आणि सालाबाद प्रमाणे महाशिवरात्रीच्या निमित्तानं खिरेश्वर गाव आणि खिरेश्वर गाव परिसरातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी जमलेले आहेत. निश्चितपणानं महाशिवरात्रीची यात्रा खिरेश्वर गावचं खरं तर या भागामध्ये पहिला यात्रा उत्सव आज या नागेश्वर मंदिराच्या पुण्य प्रांगणामध्ये हा सालाबाद प्रमाणे होतोय. या महाशिवरात्रीच्या निमित्तानं पुणे जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यामधनं या ठिकाणी हरिश्चंद्र गडावर जाण्यासाठी अनेक भाविक भक्त खरं तर या ठिकाणी येत आहेत. ही यात्रा म्हटलं म्हणजे प्रत्येक माणसामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण करणारी ही यात्रा उत्सव खरं तर या ठिकाणी होतोय. महाशिवरात्र म्हटली म्हणजे की नागेश्वर मंदिर खिरेश्वर या ठिकाणी गाव म्हणून संबोधलं जातं. जसं कुकडेश्वरला कुकड नायरामध्ये महाशिवरात्र मोठ्या प्रमाणामध्ये भरती, त्याच पद्धतीनं खिरेश्वर गावामध्ये नागेश्वरचे यात्रा उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा होतोय. अतिशय महाशिवरात्र म्हटलं म्हणजे एक भाविक भक्तांचं असणारं हे श्रद्धास्थान. आज खरं तर 300-350 वर्षापूर्वीपासून हे श्रद्धास्थान आज या ठिकाणी नागेश्वर मंदिराचं आज खरं आपल्याला पाहायला मिळतं. हे स्वयंभू मूर्ती खरं तर ही नागेश्वराची आहे. हे अनेक भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. निश्चितपणानं या श्रद्धास्थानावरती आल्यानंतर, नतमस्तक झाल्यानंतर प्रत्येक भाविक भक्ताला एक वर्षभरासाठीची एक ऊर्जा निर्माण होते. अशा प्रकारचं हे श्रद्धास्थान महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी माझ्या सर्व खिरेश्वर ग्रामस्थांना या ठिकाणी, खरं तर ग्रामस्थ पंडितभाऊ मेमाने असतील, या ठिकाणी बौर्ले साहेब असतील, हबप भिकाजी महाराज मेमाने असतील आणि बौर्ले गुरुजी, सर्व ग्रामस्थ कायम अतिशय मोठ्या उत्साहानं हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतायत. खरं तर मी सगळ्यांना महाशिवरात्रीच्या निमित्तानं शुभेच्छा देईन. मला ग्रामस्थांनी 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि महाशिवरात्रीच्या अंतकरणापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे या ठिकाणी मौजे खिरेश्वर या ठिकाणी होत असलेली महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेला पुणे नगर आणि ठाणे या जिल्ह्यातून उपस्थित असलेला सर्व भाविक भक्त, खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामधील श्री क्षेत्र भीमाशंकर हे जर देवस्थान जर सोडलं तर पुणे जिल्ह्यातील उत्तर विभागामध्ये खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही महाशिवरात्रीचा हा कार्यक्रम होत असतो आणि या ठिकाणी हजारोना भाविक या ठिकाणी येत असतात. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी हरिश्चंद्रगड असल्यामुळं या हरिश्चंद्रगडाकडे येणारा पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यानिमित्ताने ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने खूप मोठ्या भाविकांची गर्दी या ठिकाणी होत असते. आणि कुठल्याही प्रकारे या ठिकाणी हा महाशिवरात्रीचा आनंद उत्सव साजरा करीत असताना कुठल्याही प्रकारे गालबोट लागत नाही. मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी व्यवस्थापन हे खिरेश्वर ग्रामस्थाकडून होत असतं. हेच खऱ्या अर्थानं या ठिकाणी या महाशिवरात्रीचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं प्रत्येक वर्षी या ठिकाणी भाविकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या खिरेश्वर आणि सर्व पंचक्रोशीतील असणाऱ्या वतीनं या ठिकाणी सर्व समाजाचं या ठिकाणी आभार आणि कौतुक या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून आलेल्या या महाशिवरात्रीच्या निमित्तानं आलेल्या उपस्थित सर्व भाविकांचं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात येत आहे.
आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सर्व शिवभक्त या ठिकाणी खिरेश्वर येथील नागेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी येत असतात. इथून दर्शन करून खऱ्या अर्थानं ते सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या गडावरती दर्शन करण्यासाठी जात असतात. ह्या यात्रेचं अखंड हरिनाम सप्त्याचं हे 38वं वर्ष आहे. प्रत्येक वर्ष या ठिकाणी लाखोनी लोक येतात, भावी भक्त या ठिकाणी दर्शन घेतात. या महाशिवरात्रीचं वैशिष्ट्य म्हणजे खऱ्या अर्थानं आमचं नागेश्वर मंदिर असेल, सत्वशील राजा हरिश्चंद्र असेल, हे खऱ्या अर्थानं जो कोणी भावी भक्त या ठिकाणी तो मने भावे काही मागत असेल तर त्याची खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्याची जी काही सर्व इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी होत असतं. आणि अखंड हरिनाम सप्ताह असेल, महाशिवरात्री असेल, या ठिकाणी अनेक मान्यवर देशातून या ठिकाणी कोणी खिचडी वाटप करतं, कोणी लाडू वाटप करतं, तर कोणाच्या हस्ते केळी वाटप करत असतात. या ठिकाणी अतिशय मोफत दान या ठिकाणी केलं जात असतं. या ठिकाणी हजारोंच्या आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी सर्व भाविक भक्त या ठिकाणी येत असतात.
ही यात्रा जरी या ठिकाणी खिरेश्वर नगरीमध्ये भरत असेल, परंतु ही यात्रा खऱ्या अर्थानं या संपूर्ण मढ बारागाव या आदिवासी भागातील ही फार मोठ्या प्रमाणात भरणारी महाशिवरात्र आहे. आणि या महाशिवरात्रीचा खऱ्या अर्थानं सर्व भाविक भक्त चांगल्या प्रकारे आस्वाद घेत असतात, या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आतापर्यंत जी महाशिवरात्रीला आलेला सर्व भाविक भक्त खऱ्या अर्थाने मनोभावे या ठिकाणी येऊन आपली जी काही इच्छा अपेक्षा असतील ते पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मागतात आणि ती इच्छासुद्धा या ठिकाणी पूर्ण होत असते. आमचं हे पुरातन शिवकालीन मंदिर आहे. हे खऱ्या अर्थानं हे नवसाला पावणारं हे शिवशंकर आणि नागेश्वराचं मंदिर आहे. या ठिकाणी ग्रामीण कट्ट्याच्या वतीनं या ठिकाणी मी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी विनंती करतो की आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य करता. आपलं सर्वांचं या ठिकाणी खिरेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं, सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.